आरती, कसं वाटतंय आता? इतकं छान दर्शन झालंय देवीचं, मनातलं सगळं तिला सांगितलंयस.
<laughs> हे बघ, कसं आहे माहिती आहे की लहानपणापासून म्हणजे अगदी जन्म झाल्यापासून मी या देवीकडे येते.
हा.
म्हणजे माझी आई आधी घेऊन यायची, मग आम्ही यायला लागलो, मग करिअर सुरू झालं. तर ह्या देवीला प्रत्येक गोष्ट माझी माहिती आहे. ही जशी माझी आई मला ओळखते तशी ही देवी पण मला ओळखते. तर आता तिला मी किती सतवणार? आता तिने ठरवलं पाहिजे की बाबा काय करायचं हिचं काय नाही, तर ती निर्णय घेईल. मी माझं सांगायचं काम नेहमीच करते, मी मागायचं काम आपण नेहमीच करतो. तर ते त्यांनी ठरवलं पाहिजे की बाबा चला आता हिने 23-24 वर्ष कष्ट केले आहेत तर हिला काहीतरी आपण.
अगदी. पण आरती, जेव्हा ना मी तुला पहिल्यांदा पाहिलं त्या दिवशी ढोलकीच्या तालावरमध्ये आणि नंतर मी तुला फोन केला दुसऱ्या दिवशी आणि ना तुझ्याशी बोलण्यामध्ये एखाद्या व्यक्तीची इच्छाशक्ती जाणवते बघ आपल्याला की हिला ते करायचंय, ते मला ना ते आपल्या फोन कॉलमध्ये जाणवलं. आणि तू अगदी मी तुला एकदाच विचारलं की आरती हे कसं केलंस, आणि तू मनापासून मला जे काय बोललीस ना ते मला खूप भावलं आणि ती will power असते ना ती जाणवली. कुठे एक स्ट्राईक होणं गरजेचं असतं, ते कधी स्ट्राईक झालं आणि कसा हा जो एवढा बदल आज Aarti Solankiमध्ये दिसतोय, कुठून आली आहे ती प्रेरणा सगळी?
कसं आहे की कदाचित ही आपण देवीसमोर उभे आहोत आणि देवीसमोर तू मला विचारलं की तुला कधी असं वाटलंच की आता नाही करायचंच आहे, तरी एक ही जी गोष्ट आहे ही निगेटिव्ह आहे, पण त्या निगेटिव्ह गोष्टीमधून मी कसं पॉझिटिव्ह करता येईल ते मी घेतलं.
हा.
एका शूटला काही माझ्या को आर्टिस्टने म्हणजे स्त्रियांनी, स्त्री को आर्टिस्ट ह्यांनी मला छक्का म्हणून हिणवलं होतं.
बापरे,
होय, छक्का म्हणजे डिसेंबरची गोष्ट आहे ही. तर त्यावेळेला मला असं झालं की काय यांना अनुभव आला असेल किंवा, आणि मला त्याच्याबद्दल मी खरोखर देवीसमोर उभी आहे, तुम्ही मला छक्का म्हणा किंवा तृतीयपंथी म्हणा, ट्रान्सजेंडर म्हणा, मला काहीच वाटत नाही. मला उलटा अभिमान वाटतो त्या माणसांचा. आणि काही माणसं खोटं वागतात की नाही त्यांच्याबद्दल त्यांच्यावरती सिनेमे आले किंवा काय आलं तर नाही आपल्याला यांच्याबद्दल आपुलकी पाहिजे, नाही ह्या पाहिजे त्या पाहिजे, असं काही नसतं. खरं म्हणजे ही आजही ना कुठेतरी द्वेष आहे, हा द्वेष आहे. जर तुम्ही एका मुलीला छक्का म्हणता आणि ते पण तुमच्या समोर बोलायची हिंमत नाहीये. अख्खा दिवस मी ते शूट केलं, घरी येताना मी एवढी हे झाले होते ना की मी टॉमबॉय सारखी राहते म्हणून का, किंवा मी हेअर माझे कमी आहे, छोटे आहेत, किंवा मी अशीच राहते, किंवा माझं वागणं एकदम बिंदास आहे, बोलणं बिंदास आहे, त्याच्यामुळे तुम्ही माझं जेंडर नाही ठरवू शकत, किंवा मी 10 लफडी करत नाही, किंवा माझे अफेअर्स नाही आहेत, किंवा तुम्ही हे नाही ठरवू शकत माझ्याबद्दल.
छोटे आहेत. हा, राईट.
आणि आता देवीसमोर उभी आहे म्हणून मी अगदी Aarti Solanki हिच्या स्पष्ट भाषेत बोलणार नाही, कारण अपशब्द बोलू नये. त्यावेळेला मी ठरवलं की नाही, आता मी पूर्ण अशी चेंज होऊन दाखवणार की ज्या को आर्टिस्टने मला हिणवलंय ह्या गोष्टीने. मला काही त्याच्याबद्दल अपमान किंवा असं नाही वाटत आहे, पण मला त्यांची वृत्ती खूप खटकली की तुम्ही हे बोलणं फार चुकीचं आहे. म्हणजे त्यांना पण ॲक्च्युली असं बोलू नये एक माणूस म्हणून, कुठेतरी त्यांचाही विचार करावा की आणि ही काही शिवी असू शकत नाही किंवा हा द्वेष असू शकत नाही, पण हे डोक्यात येणं फार गलिच्छ आहे. आणि मी तेव्हाच ठरवलं, त्याच्या आधीच ठरवलं होतं की मला बारीक व्हायचं आहे, पण त्या क्षणाला मी ठरवलं की नाही, आता मी म्हणून मी आज जे मुलींसारखे हेअर आणि हे ते वगैरे, आत्ताही माझे केस छोटेच आहेत, पण हा वीग आहे, जो वीग लावून की आहे की मी तुम्ही जे मला छक्का म्हणता ना, तर तसं मी नाही राहत म्हणून म्हणताय का, किंवा मी तशी नाही आहे हे सिद्ध करण्या, म्हणजे त्यांना सिद्ध करण्यासाठी पण नाही आहे, पण मीही सुंदर दिसू शकते किंवा मी छान दिसू शकते.
खरंय, खरंय.
तुम्ही मला नाही ठरवू शकत आणि तुम्ही 4-5 जणी मिळून मला नाही ठरवू शकत, माझं जेंडर नाही ठरवू शकत.
बरोबर.
त्याच्यामुळे मला आज आहे ना प्रेक्षकांसमोर आणि जगासमोर ना हे सांगायचं आहे की एखादी व्यक्ती टॉमबॉय राहते किंवा एखादी व्यक्ती म्हणजे एखादी मुलगी सजत नाहीये किंवा म्हणजे मुलींसारखी राहू शकत नाही, तर ती छक्का नाही असू शकत.
बरोबर.
तुम्ही नाही ठरवू शकत, हा हक्क तुम्हाला दिला कोणी. आणि त्या क्षणाला मी ठरवलं की नाही, मी पूर्ण स्वतःला चेंज करणार. आणि त्यांनीच मला म्हटलं पाहिजे की तू अतिशय सुंदर दिसतेस.
सुंदर दिसतेस.
आणि मला फक्त बारीक नाही व्हायचं, तर मला एक मुलगी म्हणून मी कशी दिसते किंवा मुलगी म्हणून मी काय प्रेझेंट करते स्वतःला, मला ते करायचंय.
खरंय. हम्म.
आणि मला असं प्रेझेंट करायचं स्वतःला की मी त्याच्यातून छान तयार होईन आणि मी त्यांच्यापेक्षाही चांगले कामं घेऊन ती करून दाखवेन.
हम्म.
हे माझं टार्गेट आहे ॲक्च्युअली.
हम्म.
ह्याची धडपड आहे माझी.